नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. प्रसादाचा शिरा म्हटलं की सत्यनारायण पूजेचा प्रसाद आठवतो. मग त्याच चवीचा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा कसा तयार करायचा ते बघूया. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इथं आपण वाटीच्या प्रमाणामध्ये शिरा तयार करणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाणात अतिशय मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा तयार होतो. त्यानंतर एक वाटी साखर आणि एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, टोटली ऑप्शनल आहे. इथं मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. त्यानंतर एक पिकलेली केळी, वेलची पावडर घ्यायची आहे आणि केशर काड्या घ्यायच्या आहेत. यामध्ये केशर घालणं टोटली ऑप्शनल आहे. केशर घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एक ते दोन मिनिट आपल्याला ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्राय करून मग शिऱ्यामध्ये घातले की जबरदस्त चवीचा शिरा बनून तयार होतो. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत रवा फुलत नाही आणि त्याला गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. लक्षात असू द्या, रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर रवा भाजला तर तो पटकन भाजला जातो आणि पाहिजे तशी टेस्ट आपल्या शिऱ्याला येत नाही. त्यामुळे रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. त्यानंतर आपण एक केळी घेतलेली होती, ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. रवा आधी आपण पाच ते सहा मिनिट भाजून घेतला. त्यानंतर आपण यामध्ये कट केलेली केळी घातली. केळी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून पाच ते सहा मिनिट मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तूप घालणार आहोत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. त्यानंतर दीड वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेऊन आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दुधाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर गरम झालेलं मिश्रण आता आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं प्रमाणात आपल्याला हे मिश्रण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दुधाचं मिश्रण आपण पूर्ण घातलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जर आपण हाय फ्लेमवर शिरा बनवला तर साखरेचा पाक बनतो आणि शिरा मऊसूद न होता घट्ट बनतो. साखर पूर्णपणे विरघळली की यामध्ये आपण वेलची पावडर, त्यानंतर फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आणि पाच ते सहा केशर काड्या घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेलं पूर्ण तूप आपण यामध्ये घालणार आहोत.
इथं आपण एक वाटी तुपाचा वापर केलेला आहे. आता आपण इथं प्रसादाचा शिरा आहे म्हणून पाच ते सहा तुळशीचे पानं घातलेली आहेत. त्यानंतर झाकण ठेवून आपण मीडियम फ्लेमवर आपण शिरा छान वाफवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त शिरा फुललेला आहे आणि तूपसुद्धा त्याला सुटलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. केळी आपण तुपामध्ये परतून घेतली त्यामुळे ती अजिबात काळी पडलेली नाही. इथं आपला शिरा सुद्धा तयार झालेला आहे. अतिशय मऊ लुसलुशीत असा साजूक तुपातील प्रसादाचा शिरा आपण तयार केलेला आहे. सत्यनारायण पूजेमध्ये ज्या पद्धतीने प्रसादाचा शिरा बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने बनवलेला आहे. सत्यनारायण पूजेच्या प्रसादासाठी सव्वा वाटी किंवा सव्वा किलोचं प्रमाण घेतलं जातं. इथं आपण एक वाटीच्या प्रमाणामध्ये हा शिरा बनवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा प्रसादाचा शिरा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.